सिन्नर नगरपालिका निवडणूक 2025 साठी सहाव्या दिवशी प्रभाग क्रमांक 13 अ मधून विजय झगडे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. परिसरातील प्रतिष्ठित मंडळी, सहकारी नगरसेविका यांचा गट आणि आप्तेष्टांसह विजय झगडे यांनी आपली उमेदवारी निश्चित केली आहे. प्रभाग क्रमांक 13 मध्ये प्रामुख्याने गावठा, बोईगल्ली, छत्रपती शिवाजी महाराज नगरचा काही भाग, वरंदळमळा या परिसराचा समावेश होतो. यातील एकूण मतदारसंख्या ही 3082 आहे. विजय झगडे हे खरं तर माजी नगरसेवक आहेत. नामदार माणिकराव कोकाटे यांच्या नेतृत्वात त्यांनी नगरसेवक पद भूषवले आहे. यावेळी सुद्धा त्यांच्याच नेतृत्वात पुन्हा एकदा नगरसेवक होण्याची त्यांची इच्छा आहे. नगरसेवक म्हणून कामाचा अनुभव हीच त्यांच्या उमेदवारीची जमेची बाजू म्हणता येईल. प्रभाग 13 अ ही जागा नागरिकांचा मागास प्रवर्ग यासाठी आरक्षित आहे, तर 13 ब ही जागा सर्वसाधारण महिलांकरता आरक्षित आहे. या जागेवर झगडे यांच्या जोडीला 13 ब मधून गीता वरंदळ यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. या देखील माजी नगरसेविका आहेत. मागील वेळी त्या वाजे गटातून निवडून आल्या होत्या, पण आता त्या देखील नामदार माणिकराव कोकाटे यांच्या प्रवाहात आहेत. त्यामुळे हे समीकरण प्रभाग क्रमांक 13 साठी तगडे मानले जात आहे. विजय झगडे आणि गीता वरंदळ हे दोन्ही उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत. त्यांची उमेदवारी निश्चित असल्याचे समर्थक गटाकडून सांगण्यात येत आहे. विजय शितोळेसह ऋषिकेश गावारे, SCN news.
Sinnar नगरपालिका 2025 पंचवार्षिक निवडणूक. मी प्रभाग क्रमांक 13 नागरिकांचा मागासवर्ग अ, मी उमेदवार विजय एकनाथ झगडे, घड्याळ अजितदादा पवार गट NCP या आणि आमचे सहकारी गीताताई हरिभाऊ वरंदळ, प्रभाग क्रमांक 13 ब महिला सर्वसाधारण, या दोन्ही जागे आम्ही कोकाटे साहेबांच्या NCP Ajitdada गट यातून लढवत आहोत. कोकाटे साहेबांच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही प्रभागात नवनवीन आता सध्या आमच्याकडे जवळजवळ 10-11 कोटीचे कामं चालू आहे प्रभागामध्ये. अजून जास्तीत जास्त नागरिकांना काय सुविधा देता येईल ते चांगल्याप्रमाणे आम्ही दोघे मिळून काम करू आणि कोकाटे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली जास्तीत जास्त आमच्या प्रभागातील नागरिकांना काय समस्या आहे, शेवटच्या घटकापर्यंत कशा देता येतील आम्हाला, त्याचा आम्ही प्रयत्न करू.